नमस्कार, मी हेमंत कुलकर्णी. आज आपण या ठिकाणी आपण जमलो आहोत एका विशेष कार्यक्रमासाठी, जो कार्यक्रम आहे भगवंताचा, की तो कोणाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आयोजन करतोय त्याचं खूप गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि त्या गांभीर्याचा विचार करताना कुठल्या प्रश्नांवर प्रकाश झोत टाकला जातो तो पण महत्त्वाचा विषय आहे. आणि आमच्यासारख्या कलाकारांना सुद्धा इथे काम करण्याची, समन्वयक म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे. या ठिकाणी श्रीमद भागवत आपले जे महाराज आहेत ते बागलसर यांनी भगवंताचा जो सप्ताह इथे अरेंज केलेला आहे, श्रीमद भागवत कथासार, या ठिकाणी हा सप्ताह चालू केल्यानंतर या ठिकाणी लग्न सोहळा, सामाजिक उद्देश हा डोळ्यासमोर ठेवून हा एवढा मोठा उपक्रम राबवला जातो आहे. आणि याबरोबरच समाजरत्न पुरस्कारसुद्धा दिला जातो आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं इथे योगदान मिळतं आहे. आणि या ठिकाणी आपण जे काही आयोजन केलेलं आहे त्यासाठी मी नाशिककरांना विनंती करतो आहे की आपण या ठिकाणी सर्वांनी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि द्यावी, हे याच्यापुढे सांगण्याचा माझा उद्देश आहे. त्यासाठी मला बोलण्याचा जो चान्स दिलेला आहे, जो मोका दिला आहे, त्यावर धन्यवाद. धन्यवाद.